जबरी चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना माधवनगरमध्ये सापळा लावून ताब्यात घेतले आहे. बसुराज उर्फ बशा कल्लाप्पा अडकई वय 26 आणि हनुमंत मल्हारी शिंदे वय 35, दोघे राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांकडून 10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई सांगली ग्रामीण पोलिसांनी केली आहे. विजय श्रीपती चव्हाण वय 46 राहणार माने गल्ली कन्नाळ हे 5 मार्च रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास त्यांची Hari HF deluxe motorcycle number MH 09 डोई 9557 वरून कर्नाळ ते जुना माधवनगर रोडवरील कंजारभाट वस्तीजवळून जात असताना कंजारभाट वस्तीजवळील नाल्याजवळ अज्ञात चौघांनी फिर्यादीची मोटरसायकल अडवून फिर्यादी यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला आणि त्यांच्या उजव्या खांद्यावर धारदार हत्याराने मारून जखमी करून पळून गेले होते. सदर जबरी चोरीच्या गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेश रामाघरे यांनी सांगली गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना सांगली पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल अमोल क्षीरसागर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुन्ह्यातील दोन आरोपी मोबाईल विक्रीकरिता माधवनगर येथे येणार आहेत. माहिती मिळताच गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार यांनी सापळा रचून दोघा आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. दोघांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 21 मार्च रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. या गुन्ह्याच्या पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर या करीत आहेत.